नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे chicken chilli कशी बनवायची ते. ते बघा, मी हे अर्धा किलो बिनहाडांचं chicken घेतलेलं आहे. ते छान असं धुवून साफ करून ठेवलेलं आहे. तर त्यासाठी साहित्य बघा, कॉर्नफ्लॉवर घेतलं एक वाटी, एक वाटी मैदा घेतलेला आहे, अंडं घेतलेलं आहे एक, 3 ते 4 कांदे घेतलेले, 2 शिमला मिरची आणि थोडी कांदा पात. आणि आता यात आपण हे आलं लसूण घेतलेलं आहे, हे आलं लसूणची पेस्ट आधी घालून घेणार आहे. आता आलं लसूणची पेस्ट घालून झालेली, त्यात आपण चवीनुसार मीठ पण घालून घेणार आहे. आता हे अंडा आपण घेतलेलं आहे ना, तर हे मी चांगलं असं फेटून घेते. ते बघा, आपलं अंडं पण चांगलं फेटून झालेलं आहे, ते पण आपण यात घालून घेणार आहे. आता हा मैदा आहे तो पण घालून घेणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर हे बी यात घालून घेणार आहे. थोडंसं मी 1 चमच्याभर कॉर्नफ्लॉवर बाकी ठेवलेला आहे, गरज लागली तर आपल्याला टाकता येईल. ते बघा, 1 चमचा मी लाल मिरची पावडर घेतलेली, ती पण आपण यात घालून घेणार आहे. आता हे छान असं आपण हातानेच मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यात मी आता हा थोडासा काळा सॉस पण घालून घेणार आहे. आता तो छान आपण असं मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं असं हे राहिलेलं आहे ना, त्याच्यात आपण एकदम थोडंसं पाणी घालून घेणार आहे. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण अर्धा तास साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत हे दुसरं साहित्य मी कांदा ते बारीक असं चिरून घेणार आहे. हे बघा, आपला कांदा आणि हे चिरून झालेले कांदा पात पण मी छान धुवून ठेवलेले. आता हे आपला अर्धा तास झालेला आहे. कढईत मी तेल गरम व्हायला पण ठेवलंय, तेल पण छान असं आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे असं तेलामध्ये सोडूया. असं एक एक करूनच आपण हे तेलात सोडूया.
हे बघा, आपलं आता हे सोडून झालेलं आहे. आपण आता एक साईडने चांगलं असं परतून देऊ. 1 ते 2 मिनटं आपण हे छान असं परतून देऊ. नंतर मग उलट्याच्या साहाय्याने आपण ते खालीवर करणार आहे. हे बघा, 1 ते 2 मिनटं झालेले आहे. आता आपण हे उलट्याच्या साहाय्याने असं पलटून देऊया. छान असे आपण हे कमी गॅसवरच चांगलं परतून घेणार आहे. आता हे आपण 2 ते 3 मिनटं छान असं परतून घेऊया. बघा, आपले असे छान असे तळून झालेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान असे कुरकुरीत दिसतात आहे. आता हे बाकीचे राहिलेले ते पण मी आता हे सर्व हे तळून घेते. ते बघा, आपले सर्व असे तळून झालेले आहे. आता मी कढई पण गरम व्हायला ठेवलेली. तर कढई आपण छान असे तापून घेऊया. आणि आपण हे तळलेले जे आहे तेच तेल आता आपण वापरणार आहे. हे बघा, आता आपण हे 3 ते 4 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये आपण हा कांदा घालून घेणार आहे. तर कांदा बघा, मी असे कांद्याचे 4 भाग केले आणि त्याचे असे उभे एकदम असे मोकळे मोकळे करून घेतलेले. आता हे आपण तेलात घालून घेऊया. आणि आता कांदा आपण थोडासा तेलामध्ये फ्राय करून घेऊ. एकदम जास्त नाही करायचं, 1 ते 2 मिनिटं आपण थोडासा नरम होईपर्यंत परतून घेणार आहे. ते बघा, आपला कांदा पण असा छान असा थोडासा नरम झालेला आहे. त्यात आपण ही शिमला मिरची ती पण घालून घेणार आहे. ती पण आपण 1 ते 2 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घेऊया. ते बघा, आता आपले शिमला मिरची पण परतून झालेली. आता मी ही कांदा पात ती पण यात घालून घेते.
कांदा पात पण आपण 1 ते 2 मिनिटं छान अशी परतून घेऊया. गॅस आपण हा मोठाच ठेवणार आहे, म्हणजे छान असं पटापट आपलं परतून होतं. आता परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी रेड चिली सॉस घालून घेते. तर आता आपण हा टॅमॅटो सॉस पण घालून घेतोय आणि हा सोया सॉस पण घालून घेतो. हे आता छान आपण मिक्स करून घेऊया. याला कमी गॅसवर आपण 1 ते 2 मिनिटं छान परतून घेऊया. आता ते पण आपलं छान परतून झालेलं आहे. मी आता याच्यामध्ये आपले पोहे खायचा चमचा आहे त्याच्यात हे शेजवान चटणी 2 चमचे घालून घेते. ती पण आता छान आपण मिक्स करूया. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे, ते पण आपण यात घालून घेऊया. हे छान असं मिक्स करूया. हे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी ठेवलेलं आहे, ते पण आपण यात वरतून घालून घेणार आहे. ते पण आपलं घालून झालेलं आहे. आता आपण फास्ट गॅसवरच हे छान असं परतून घेऊया. आता हे आपण 4 ते 5 मिनटं छान असं परतून घेऊया. ते बघा आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण एका बाउलमध्ये ते काढून घेणार आहे. तर असंच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसं झालंय, कमेंटमध्ये नक्की कळवा. ते बघा आपली chicken chilli तयार आहे. आपण हे चपातीबरोबर पण खाऊ शकतो आणि आपल्याला अशी खायची असली तर आपण नुसती पण खाऊ शकतो. अशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.